दोन हजार तेवीस आता संपतच आलेलं आहे, फक्त आठ दिवस उरलेले आहेत या वर्षातले आणि दोन हजार चोवीस आता स्टार्ट होणारच आहे. खूप सारे लोक खूप सारे रिझॉल्युशन्स करतात नवीन वर्षाच्या सुरुवातीला. काही लोक करतही नाहीत, काही करतात सुद्धा. तर आज हा त्यावरती हा थोडासा व्हिडिओ आहे जो I think प्रत्येकाला हेल्पफुल ठरू शकतो, इवन मला सुद्धा, म्हणूनच मी हा बनवते. तर सगळ्यात प्रश्न पहिला प्रश्न म्हणजे resolution म्हणजे काय? तर resolution म्हणजे नवीन येणारं जे नवीन वर्ष आहे त्या वर्षभरामध्ये आपण स्वतःसाठी ठरवलेले काही संकल्प असतात. नवीन उद्दिष्ट, नवीन हेतू हे आपल्याला वर्षभरामध्ये पूर्ण करायचे असतात. आणि आपण एखादा संकल्प ठरवलाय, संकल्प जर आपल्याला करायचा असेल तर त्याने जीवनात आपल्या सकारात्मक बदल घडून येते आणि हे सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी सुद्धा म्हणजे आत्मसुधारणेसाठी सुद्धा एक चांगला मार्ग आहे. सेल्फ इम्प्रूव्हमेंट, आत्मसुधारणा म्हणजे आपल्या जीवनातील विविध पैलू सुधारण्यासाठी स्वतःमध्ये सकारात्मक बदल करण्याची प्रक्रिया असते. जसं की पर्सनल ग्रोथ, ध्येय निश्चित करणं, नवीन गोष्टी शिकणं, आपल्या काही चुकीच्या किंवा वाईट गोष्टी असतात त्या सुधारणं, पॉझिटिव्ह माइंडसेट डेव्हलप करणं, ह्या सगळ्या गोष्टी आत्मसुधारणेमध्ये येतात. स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनणं आणि सतत प्रगतीसाठी प्रयत्न करणं. तर हे सर्व आपण जे वर्षभरात जे ठरवलेले संकल्प असतात हे त्यामुळे सगळं होऊ शकतं. लोक अनेकदा संकल्प करताना प्रत्येकाचे संकल्प वेगवेगळे असतात, म्हणजे कोणाशी हेल्थशी रिलेटेड असतात, कोणा कोण फिटनेसच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट होतं, कोणाला स्वतःची पर्सनल ग्रोथ करायची असते, करिअरच्या बाबतीत, रिलेशनशिपच्या बाबतीत, असे प्रत्येकाचे संकल्प वेगवेगळे असतात. तर पास्ट इयरचा विचार करून, जसं आता हे दोन हजार तेराचं वर्ष आहे, तर ह्या दोन हजार तेराचा विचार करून आपण पुढच्या वर्षामध्ये आपल्याला काय काय अचीव करायचं आहे याचा विचार करायची ही उत्तम संधी असते. आता येतो दुसरा प्रश्न, तो म्हणजे resolution संकल्प केलंच पाहिजे का, म्हणजे ते नवीन वर्षालाच करणं गरजेचं आहे का? तर असं नाही, नवीन वर्षाला केला जाणारा संकल्प not necessary, म्हणजे केलंच पाहिजे असं आवश्यक नाही. पण वर्षभरात जे काही आपले गोल्स आहेत, म्हणजे ज्या जे काही आपली उद्दिष्ट आहेत, ध्येय आहेत, जी ती आपल्याला ह्या वर्षभरामध्ये अचीव करायची असतील आणि आपल्या जीवनात पॉझिटिव्ह चेंजेस म्हणजे सकारात्मक बदल जर घडवून आणायचे असतील तर हे जे केले जाणारे संकल्प असतात ते फार उपयुक्त असतात. आता हे संकल्प पूर्ण करण्यासाठी नवीन वर्षाचीच वाट पाहायची असं काही नाही, म्हणजे नवीन वर्षाचीच वाट पाहायला पाहिजे असं नाही, आपण ते कधीही करू शकतो. म्हणजे आपल्याला जर पॉझिटिव्ह बदल आपल्यामध्ये जर घडवून आणायचा असेल तर तो आपण कधीही करू शकतो. आणि आपले जर काही ध्येय असतात ते आपण कधीही कुठल्या वेळेमध्ये आपण सेट करायचं ते आपल्यावर आहे, ते आपण कधीही करू शकतो. पण आता नवीन वर्षालाच का, तर पास्ट इयर रिफ्लेक्शन आणि नवीन सुरुवात करण्यासाठी, म्हणजे फ्रेश स्टार्टअप जो म्हणतो ना, त्यासाठी हा बेस्ट टाईम असतो. त्यामुळे जर तुम्ही मोटिवेट फील करत असाल स्वतःमध्ये चांगले बदल घडवून आणण्यासाठी, तर गो फॉर it. एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येक दिवस हा आपल्याला ग्रो करण्यासाठी आणि पॉझिटिव्ह बदल घडवून आणण्यासाठी एक संधी देत असतो. प्रत्येक दिवस हा स्पेशल असतो. त्यामुळे आता resolution म्हणजे वर्षभरामध्ये जे संकल्प करायचे आहेत ते करायचं की नाही हा एक प्रत्येकाचा डिसिजन आहे, पर्सनल चॉईस आहे. पण काही लोकांना ते खूप प्रेरणादायी म्हणजे स्वतःचं आत्मसुधारणा करण्यासाठी फोकस करण्याचा मार्ग वाटतो आणि काही लोक वेगळा अप्रोच प्रेफर करतात. आपल्यावर डिपेंड आहे की आपण संकल्प करायचे की नाही, हा आपला पर्सनल चॉईस आहे. पण शक्यतो खूप प्रेरणा मिळते आणि खूप काही शिकायला मिळतं आणि ह्याने एक चांगली सवयसुद्धा लागते. तिसरा प्रश्न तो म्हणजे आपण ठरवलेले जे हे संकल्प असतात, वर्षभरामध्ये जे काही गोल्स आपण सेट केलेले असतात ते पूर्ण करण्यासाठी कुठल्या strategies असतात का ज्या आपल्याला उपयुक्त ठरू शकतात? तर हो, तर खूप सिम्पल अशा ह्या strategies आहेत. जसं की विशिष्ट उद्दिष्ट सेट करा. आपण जो काही ठराव केलेला असतो तो विशिष्ट आणि मोजण्या इतपत बनवायचा. फॉर एक्झाम्पल, एखादी व्यक्ती जर फिटनेसच्या बाबतीत खूप हे करत असेल, म्हणजे संकल्प करत असेल की मला फिट राहायचं आहे आणि खूप व्यायाम करायचा आहे, आता येणारं जे वर्ष आहे त्याच्यामध्ये मला फिटनेस करायचंच आहे, अधिक व्यायाम करा असं म्हणण्यापेक्षा आठवड्यातून पाच वेळा तरी निदान तीस तीस मिनटं चाला. असं हे एक विशिष्ट उद्दिष्ट आहे जे सेट करायचं आहे, त्याने खूप मदत होऊ शकते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे विभाजन करा. तुम्ही जे संकल्प केलेले आहे ते डिवाइड करा, लहान पण मॅनेजेबल स्टेप्समध्ये डिवाइड करा. सो ह्याने काय होतं, संकल्प जे आपले जे पूर्ण करायचे आहे ते आपली एक ग्रोथच होत असते, म्हणजे आपण प्रगतीच्या प्रत्येक एक पुढच्या स्टेपवर असतो. सो त्या प्रगतीचा मागोवा आपल्याला घेता येतो, म्हणजे प्रोग्रेस आपल्याला ट्रॅक करता येते आणि मोटिवेट राहण्याससुद्धा ह्याने हेल्प होते. त्यामुळे आपला जो संकल्प आहे तो डिवाइड करायचा एकदम छोट्या छोट्या पण मॅनेजेबल स्टेप्समध्ये. तिसरा पॉईंट आहे उत्तरदायी राहा. म्हणजे तुमचा जो काही संकल्प आहे तो तुम्ही तुमच्या क्लोज्ड वनसोबत, म्हणजे कोणी तुमचा क्लोज फ्रेंड असेल जो खूप स्पेशल असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये अशी कुठली व्यक्ती असेल जी खूप स्पेशल आहे, त्यांच्यासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांचं समर्थन आणि त्यांचं प्रोत्साहन तुम्हाला या जर्नीमध्ये मिळेल. सो तुम्ही असंही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता खूप छान छान जर्नल आलेले आहेत, म्हणजे बऱ्याच लोकांना सवय असतात डायरी ते कॅरी करत असतात आणि त्याच्यामध्ये डे टू डे लाईफ ते त्यांचं रोजचं लिहून काढतात की आजच्या दिवसामध्ये काय घडलं.
किंवा प्रत्येक असं महिन्याचं दिवसांचं त्यांचं एक जर्नल असतं. सो हे वर्षाच्या शेवटपर्यंत ते हे करत असतात आणि मग त्यांना त्यांची एक ग्रोथसुद्धा त्यांना समजून येते किंवा ते बरंच काही त्याच्यातून शिकतासुद्धा येतं. वर्षाच्या स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत ती ते जर्नल कॅरी करतात. सो एक वर्षभराचा आढावा त्यांना घेता येतो आणि वर्षभरात त्यांनी काय काय केलेलं आहे, काय प्रोग्रेस केलेली आहे, सो हे सुद्धा त्यांना त्या पद्धतीने ट्रॅक करता येतं. किंवा तुम्हाला जबाबदार बनवण्यासाठी काही अशा ॲपसुद्धा आहेत, तर ते सुद्धा आपण डाउनलोड करून त्यामध्ये ते सगळं आपलं जी प्रोग्रेस आहे ती ट्रॅक करू शकतो. जसं मी जर्नलच्या बाबतीत बोलले तर माझी एक फेवरेट यूट्यूबर आहे Urmila nimbalkar. मला प्रचंड आवडते ती, म्हणजे खूपच तिचे व्हिडिओज वगैरे खूप आवडतात. सो मी जसं आता जर्नलचा विषय निघाला म्हणून बोलते की तिने एक प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे आणि खूप छान असं जर्नल आहे जे तिने लॉन्च केलेलं आहे. सो जर कोणाला जर्नल घ्यायचं असेल तर तिचं यूट्यूब चॅनल आहे, तर तिथे जाऊन ते तुम्ही परचेस करू शकता. आणि जर कोणालाही एक नवीन सवय लावायची असेल, इवन कोणाला असेल सुद्धा नवीन सवय आणि तुम्हाला नवीन जर्नल घ्यायचं असेल तर तिच्याकडे मी जसं बघितलेलं आहे तर खूप छान जर्नल आहे, तर तिथे जाऊन तुम्ही परचेस करू शकता. सो हा एक पॉईंट आहे ज्याचा वापर आपण करू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे माइलस्टोन साजरे करा. तर तुम्हाला वर्षभरामध्ये जे काही तुमचे छोटे छोटे जरी अगदी छोट्यातली छोटी जरी अचिव्हमेंट असेल ना, तर ती आपल्याला साजरी करता आली पाहिजे, सेलिब्रेट करता आली पाहिजे. आणि पुढचे टप्पे गाठण्यासाठी स्वतःला जरा अजून जास्त ओळखा आणि स्वतःला बक्षिसं द्या. अशी बक्षिसं द्या जी तुम्हाला प्रेरित करण्यासाठी किंवा तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. ही सुद्धा एक स्ट्रॅटेजी आहे जी नक्कीच उपयुक्त ठरू शकेल. पाचवा जो पॉईंट आहे तो म्हणजे पॉझिटिव्ह राहणं, सकारात्मक राहणं खूप महत्त्वाचं आहे. प्रगतीसाठी वेळ लागतो आणि कधीकधी आपली जे काही ध्येय ध्येय असतात, कधीकधी अशीही वेळ येते की त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करावा ला करावे लागतात. सो काही ॲडजस्टमेंट कराव्या लागल्या तरी it's okay. प्रगती अशी आपण सुरुवात केली आणि लगेच होईल अशी नाही, प्रोग्रेस स्टेप बाय स्टेप होत राहते. त्यामुळे ह्या जर्नीमध्ये खूप सारी आव्हानं येतील, खूप सारी संकटं येतील, त्यामुळे त्यातून कसं पुढे जायचं, त्यांना कसं फेस करून पुढे जायचं आणि पॉझिटिव्ह राहायचं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सकारात्मक राहणं सगळ्यात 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 महत्त्वाचं आहे. सहावा पॉईंट आहे स्टे कन्सिस्टंट, सातत्यता. सातत्य ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सात कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की बरेचशी अशी लोकं असतात, सुरुवात तर करतात पण त्यांच्यामध्ये ती कन्सिस्टन्सी असत नाही. त्यांना असं काय माहीत काय वाटतं, हार मानतात किंवा हे आपल्याकडून होणार नाही असं म्हणून ते गिवअप करतात. तर असं न करता तुम्ही जे काही संकल्प ठरवलेला आहात त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे आणि तुमच्या संकल्पनेला तुम्ही तुमच्या दिनचर्येचा भाग बनवा, त्याला प्राधान्य द्या. लहान सातत्यपूर्ण टाकलेली जी पावलं असतात ती कालांतराने खूप मोठे रिझल्ट देऊन जातात. त्यामुळे सातत्य असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या काही strategies आहेत. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रवासाचा आनंद घेणं आणि स्वतःशी दयाळू असणं हे खूप महत्त्वाचं आहे. वर्षभरामध्ये जे काही संकल्प ठरवलेले असतात ते आपण वर्षाच्या शेवटी बघतो की ह्याच्यामध्ये कुठले संकल्प पूर्ण झालेले आहेत, कुठले संकल्प पूर्ण झालेले नाहीत. सो जे काही संकल्प आपल्याकडून पूर्ण झालेले आहेत त्याचा आनंद घ्या आणि त्या गोष्टी सेलिब्रेट करा. ज्या पूर्ण झाल्या नाही त्याच्यावर विचार करून काहीच उपयोग नाही आहे. शेवटी आयुष्य हे आपण ठरलेल्या प्लॅनिंगनुसार कधीच जात नसतं. तो करणारा वरचा आहे, त्याने ठरवलेले प्लॅन्स असतात आणि त्याच्यानुसारच आपलं आयुष्य जात असतं. त्यामुळे एखादी एखादा resolution जर तुम्ही ठरवलेलं आहे तर ते पूर्ण झालं नाही तर it's okay, ते नेक्स्ट इयरमध्ये कंप्लीट होईल. नेक्स्ट इयरला जे संकल्प पूर्ण झालेले नाहीत ते पहिल्या लिस्टमध्ये असतील आणि मग बाकीचे अजून काही संकल्प ॲड होतील. तर हे असं करायचं आणि प्रत्येक गोष्टीतून आपल्याला खूप शिकता येतं. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडून नाही झालेल्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याकडून फेल झालेल्या आहेत त्या गोष्टींमधून सुद्धा आपल्याला खूप काही ज्ञान मिळतं, खूप काही शिकता येतं. सो त्या ज्ञानाचा वापर आपण पुढच्या टप्प्यांसाठी केला पाहिजे. जे काही घडलेलंच नाही आहे त्याच्यावर विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही केलेली जी ग्रोथ आहे, तुमच्यामध्ये जो काही सकारात्मक बदल घडलेला आहे, तुम्ही जे अचीव केलेलं आहे त्यावर फोकस करा. आणि तुमचे जे काही संकल्प पूर्ण झालेले नाहीत ते नेक्स्ट इयरमध्ये मुव्हिंग फॉरवर्ड करा. संकल्प म्हणजे काय तर आपल्या आपली प्रगतीच्या दिशेने होणारी वाढ असते आणि ह्या प्रवासामध्ये आपल्याला जे काही शिक्षण मिळतं, जे ज्ञान मिळतं, खूप सारे अनुभव मिळतात, त्या गोष्टी आपण पॉझिटिव्हली घेतल्या पाहिजे. resolution, संकल्प आणि ह्यावर मी हा एक छोटासा व्हिडिओ बनवायचा ठरवला. I hope हा प्रत्येकाला जे काही संकल्प करू इच्छितात किंवा जे संकल्प करत आलेले आहेत त्यांच्यासाठी थोडा का प्रमाणात होईना हेल्पफुल ठरेल, इवन माझ्यासाठी सुद्धा. तर असंच आपण हसत हसत दोन हजार तेवीसला बाय बाय करूया आणि जो नवीन वर्ष आता येणार आहे दोन हजार चोवीस, आपण हसत मुखाने त्या वर्षाचं स्वागत करूया. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा छानसा व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत stay happy, stay healthy. Bye bye. Hare Krishna.